Kesaria Textile Company म्हणजे साड्यांचं माहेरघर आणि असं माहेरघर जिथे कुठल्याही प्रकारची कमी पडणार नाही. कुठल्याही वस्तू असो किंवा काही, आपण जसं म्हणतो ना की जेव्हा सुनबाई माहेराला जाते तेव्हा ती काय म्हणते की हे माझं माहेरघर आहे, म्हणजे मला आईची कमी पडणार नाही, बापाची कमी पडणार नाही किंवा भावाची कमी पडणार नाही. कारण म्हणजे तिथे सर्व जे कॅरेक्टर आहे ते उपस्थित असतात आणि त्यांना बघूनच ती उत्साहित होते. तर तशाच प्रकारे केसरीया टेक्सटाईल कंपनीमध्ये तुम्हाला अशाच प्रकारचं सर्व कलेक्शन्स एकाच ठिकाणी भेटणार आहे, ते सुद्धा मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. काठापदरामध्ये आपण वेगवेगळे कलेक्शन्स पाहतो, वेगवेगळी व्हेरायटीज आपण पाहत असतो मित्रांनो. पण आज मी तुम्हाला स्पन कॉटनमध्ये किंवा ऑर्गेन्झामध्ये किंवा सिल्कमध्ये असे मी काही कलेक्शन दाखवणार आहे, जे बघून तुम्हाला कळेल की नाही, हे सुद्धा कलेक्शन्स आपल्याला फारच चांगला रिस्पॉन्स देऊ शकतात डेफिनेटली. आता तुम्ही स्वतःच पाहू शकतात व्हिडिओमध्ये की सुंदर अशा प्रकारचा रिच पल्लू घेतला आहे गोल्डन जरीचा आणि स्काय लाईट ह्या कलेक्शनचं नाव आहे, कॅटलॉगचं नाव आहे. आपण याचं बॅक साईड जर बघितलं मित्रांनो, तुम्ही स्वतःच पाहू शकतात की फारच रिस्पॉन्स याचा तुम्हाला कुठल्याही प्रकारचं रॅशेस होणार नाही किंवा कुठल्याही प्रकारचं तुम्हाला प्रॉब्लेम्स होणार नाही. एवढा सुंदर प्रकारे हे कलेक्शन्स तुमच्यासमोर मी ठेवतोय. आणि बघा डिझाईन जर बघितली तर किती अट्रॅक्टिव्ह डिझाईन बघा, मल्टी विंग सिक्स याच्यात तुम्हाला हे पूर्ण कलेक्शन्स पाहायला मिळतंय. आणि पॅटर्न तुम्ही स्वतःच पाहू शकतात बघा, बॉर्डर तर फार सुंदर घेतलीच घेतली, पण तुम्ही जो मधला भाग पाहताय बघा, सुंदर अशा प्रकारचं गोल्डन आणि मल्टी कलर मध्ये विविंगचं तुम्ही काम पाहताय, म्हणजे टू टोन ज्याला आपण म्हणतो ना त्या प्रकारचं हे कलेक्शन्स आहे. आणि अशा प्रकारचे वेगवेगळे कॉन्सेप्ट, वेगवेगळे डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतील. नेक्स्ट आपण जर कलेक्शन बघितलं तर याचं नाव तुम्ही पाहू शकतात बघा, न्यू स्टाईल ह्या कॅटलॉगचं नाव आहे आणि स्टाईल तुम्हाला याच्यात दिसणार आहे बघा. याच्यात सुद्धा तुम्हाला टू टोन विविंगचं तुम्हाला पूर्ण बुट्टा कॉन्सेप्ट पाहायला मिळेल. आणि डिझाईन जर बघितलं तर याच्यात सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स पाहायला मिळतील. बघा आता हा जो तुम्हाला मी कॉन्सेप्ट दाखवतोय फार सुंदर आहे मित्रांनो. बघा तुम्ही स्वतःच पाहू शकतात, कारण कुठलीही वस्तू जोपर्यंत आपण पाहत नाही तोपर्यंत आपल्याला कळत नाही की कलेक्शन्स कसं आहे. बघा शायनिंग तुम्ही पाहू शकता, फार सुंदर अशा प्रकारची घेतली आहे. मल्टी कलरमध्ये त्याचा ब्लाऊज आणि पल्लू तुम्हाला पाहायला मिळेल. बॉर्डर फार सुंदर घेतली, कारण आपल्याकडे ब्रॉड बॉर्डर फारच कमी चालते, लहान बॉर्डरचा कॉन्सेप्ट जो असतो ना तो जास्त स्वीकार केला जातो. आणि अशाच प्रकारचे शायनी सुंदर साड्यांचं कलेक्शन आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि याच्यात पॅटर्न जे राहतील ते वेगवेगळे तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि जे पण पॅटर्न तुम्हाला आवडतील प्लीज तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घ्या किंवा त्या कलेक्शनचा तुम्हाला व्हिडिओ हवा आहे, लिंक हवी तर डायरेक्ट आमच्याशी संपर्क करा. तुम्हाला घरी बसल्या आम्ही सर्व जे आमचं कलेक्शन्स आहे, जे PDF through आहे, ते तुम्हाला आम्ही पाठवणार आहोत. बघा आता मारुती व्हॉल्यूम 2 या कलेक्शनचं नाव आहे. स्पन कॉटनमध्ये हा कलेक्शन येणार आहे. बघा पल्लू तुम्ही पाहू शकतात किती सुंदर आहे. बघा म्हणून तर मी माझ्या व्हिडिओमध्ये म्हणतो की केसरिया टेक्सटाईल कंपनी ही अशी एकमेव कंपनी आहे जिथे तुम्हाला साड्यांचं सर्व कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे. म्हणजे डेली वेअर असो साड्या असो, आयरनमध्ये देण्यासाठी साड्या असो किंवा तुम्हाला लग्न प्रसंगामध्ये लागणाऱ्या साड्या असो, सर्व साड्यांचं सुंदर कलेक्शन्स ते सुद्धा मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. बघा, वाव, ब्युटिफुल मल्टी कलर विविंगमध्ये तुम्हाला हे सर्व कॉन्सेप्ट राहणार आहे. आणि आतापर्यंत मी तुम्हाला भरपूर कॉन्सेप्ट दाखवले मित्रांनो, त्याच्यात जेवढे पण दाखवले सर्व ट्रेंडी तुम्हाला मी कलेक्शन दाखवतोय. बघा आता हा सुद्धा तुम्ही पॅटर्न पाहू शकतात. वाव, मल्टी कलर मध्ये बघा, मिर्जापूर व्हॉल्यूम 4 या कॅटलॉगचं नाव आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये हे कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा इथे जर बघितलं तर तुम्हाला टू टोन मध्ये बघा कॉपर जरी आणि ग्रीन कलरचं तुम्हाला विविंग कलेक्शन पाहायला मिळणार आहे. आणि याचा पल्लू आपण जर बघितला तर फारच अट्रॅक्टिव्ह आहे. आणि म्हणतो ना मी, म्हणून तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो मित्रांनो की कलेक्शन्स इथे जे तुम्हाला भेटणार आहे डेफिनेटली कुठेही पाहायला मिळणार नाही, एवढं सुंदर. आणि आमचे जे पण रेग्युलर ग्राहक आहे त्यांना माहिती आहे की इथे कशा प्रकारचं कलेक्शन भेटतं आणि रेंज कशी राहणार आहे, त्याचं पॅटर्न्स कसे राहतील. बघा आता तुम्ही स्वतःच पाहू शकता किती सुंदर अशा प्रकारचा कॉपर जरीचा पूर्ण पदर घेतला आहे, बॉर्डर सुंदर आहे. आणि इथे आपण जर हा बॉडीचा भाग बघितला तर शायनी आणि लाईट वेट एकदम सुंदर कॉन्सेप्ट हा तुम्हाला पाहायला मिळेल. अशाच प्रकारचे भरपूर कॉन्सेप्ट आहे मित्रांनो, पण तुम्हाला माहिती आहे की वेळेची कमी असल्यामुळे तुम्हाला मी जे पण कलेक्शन दाखवतो तर ट्रेंडी तुम्हाला दाखवतो आणि त्याचा रिस्पॉन्स सुद्धा तुम्हाला भेटतो. कारण आपल्याकडे जे पण ग्राहक येतात ते पूर्ण भारतात येतात आणि आउट ऑफ कंट्री सुद्धा आपला माल हा जात असतो. त्याच्यात मॉरिशस, नंतर टर्की, शारजा अशा प्रकारचे, बहरीन अशा प्रकारचे आउट ऑफ कंट्रीमध्ये सुद्धा आपला कलेक्शन जातो आणि तिथे साड्यांचं सुद्धा फार जबरदस्त ट्रेंड आहे. मग आपल्या महाराष्ट्रात राहून किंवा आपल्या भारतात राहून जर आपण हा व्यवसाय नाही करू शकलो तर मित्रांनो मग त्याच्यासाठी, आणि म्हणतो ना की व्यवसाय लहान असो किंवा मोठा असो, त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे त्याच्यावरती अवलंबून असतं की तुमचा व्यवसाय कसा चालेल किंवा त्याचा रिस्पॉन्स तुम्हाला कसा भेटणार आहे. म्हणून बी पॉझिटिव्ह, एव्हरीथिंग पॉझिटिव्ह. म्हणजे जर तुम्ही सकारात्मक राहाल तर तुमचा व्यवसाय असो, रिलेशन असो किंवा पारिवारिक संबंध असो, ते सुद्धा एकदम पॉझिटिव्ह राहणार आहे. कारण तुमचा माइंडसेट मित्रांनो तसा आहे. म्हणून तुम्ही तुमचा माइंडसेट एकदम पॉझिटिव्ह ठेवा आणि सर्वात प्लस पॉईंट कलेक्शनचा आनंद घेत राहा, कारण इथे अशा प्रकारचे असंख्य लाखो व्हेरायटीज तुम्हाला पाहायला मिळतील. कारण मित्रांनो सर्व कलेक्शन्स तुम्हाला माहिती आहे की पॉसिबल नसतं, म्हणून तुम्ही बघा आणि जे पण कलेक्शन तुम्हाला आवडत आहे ते तुम्ही लगेच ऑर्डर द्या. कारण मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की कलेक्शन संपायला वेळ लागत नाही, कारण आपल्याकडे असे लाखो ग्राहक आहे जे आपल्या केसरिया टेक्सटाईल कंपनीशी आणि सर्वांचं जे प्रोडक्ट आहे त्याच्याशी सहमत आहेत. तर वेळ घालू नका, लगेच ऑर्डर द्या. कलेक्शन्स कसं वाटलं जरूर कळवा. भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.